Ahmednagar शहरातील बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. अहमदनगर शहरातील रामवाडी ते तारकपूर परिसरादरम्यान पंधरा ते वीस इसमांना सोबत घेऊन मोटरसायकलवर रॅली काढणाऱ्या बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्यावर तोफखाना पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तर या रॅली दरम्यान दुचाकीवरून जाताना हातात काचेच्या बाटल्या, लाकडी दांडके रोडवर फेकत घोषणाबाजी केल्याप्रकरणी तोफखाना पोलिसांनी कुणाल भंडारी यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. पोलीस कॉन्स्टेबल तन्वीर शेख यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलिसांनी बजरंग दलाचे कुणाल भंडारी यांच्यावर हा गुन्हा दाखल केलाय. तर या प्रकरणाचा तोफखाना पोलीस अधिक तपास करतायत. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.